लाल मसाल्यात वजडीची भाजी भरपूर दिवस झाले पोराला खायची होते, काही बनवणं झालंच नाही. म्हटलं आज रविवार पण आहे, मुलांना सुट्टी आहे, तर आज बनवू वजडीची भाजी. तर वजडीची भाजी बनवण्यासाठी मी मसाला काढून घेतला, मिक्सरला वाटून घेतला. कांदा, टमाटर, खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि फुटाणे वाटून घेतले आणि वजडी मस्त शिजून घेतली. चला बघू. मी 4 शिट्ट्या मारून घेतल्या, मस्त वजडी शिजून घेतली. इकडं मसाला पण वाटून घेतला आणि कुकर ठेवले गरम व्हायला. आता कुकरमध्ये मस्त तेल बिल घेते टाकून, नाही आहे त्यामुळं का आता जसा दिसत निघन तसा काढीते. मसाला चांगला तळून घेते. मसाला आता तेल सुटूस्तवर तळून घेऊ. झालाय. त्यात 3 चमचे घाटी मसाला, 3 चमचे लाल तिखट आणि एव्हरेस्टचा मटण मसाला हा 3 चमच घेतलाय. आता हे मस्त टाकून परतून घेते सगळे मसाले. गॅस स्लो करते. मॅगी चार चिमणीला कुठे ते बघ त्या प्लेट इथे. हा चार तिला. मग बाद झाले का तू पण घे जेवण. मसाला शिजण्यासाठी मी थोडंसं पाणी टाकते, म्हणजे आपला मसाला चांगला शिजन तरी येईल मसाल्याला. मसाला चांगला तळून झाला, आपण त्यात वजडे टाकून घेऊ. हे वजडे मी शिजून घेतले आहे, अर्धा किलो वजडे आहे. मस्त आता मस्त खुशबू आली बाई मसाल्याची, एक नंबर. हे बघा, थोडंसं मीठ टाकून घेते चवीनुसार. मस्त ज्वारीची भाकरी, चपाती भातासंग खायची. आता मी एकीकडे गरम पाणी करून ठेवलंय. आता हेच गरम पाणी यात टाकणार का तर भाजीची चव एकसारखी राहते. कारण भाजी बनवताना गरम पाणीच टाकायचं आहे वजडीच्या भाजीत, चव एकसारखी राहते आणि भाजी पण पटकन शिजल्या जाते. भाजी वातडल्यावानी होती. आता आपण याला शिजवून घेऊ. कुकरला 2 शिट्ट्या काढून घेते.
मस्त वजडीची भाजी शिजून तयार झाली बघा. कुणाकुणाला असा रसा प्यायला आवडतो तिखट तिखट झणझणीत तरीवाला, नक्की कमेंट करून सांगा. आपली भाजी तयार झाली. माझ्या मुलाची होती स्पर्धा, तो गेला चित्रकलेच्या स्पर्धेला अंबरनाथला. तर त्याला यायला अजून भरपूर टाईम आहे. तो बोलला होता जाताना की बाबा मग जेवण बनवून ठेव मम्मी, मी 1 वाजेपर्यंत येईल. अजून काय आला नाही. तर आता बघू किती वाजेपर्यंत येतो, टाईम होऊन गेला आहे. तर आता कितवा नंबर येतो आहे, काय बक्षीस भेटतं आहे, आता आल्यावरच कळेल. तर म्हटलं पटपट जेवण बनवू. आता चपात्या भात वजडीची भाजी बनवून ठेवली. आता आल्यावर त्याला जेवायला देते आणि काय बक्षीस भेटतं ते पण बघू. चला आता तो आल्यावरच भेटते. भाजी पण आपली बनवून झाली. आनंद पण आलाय, आनंदला पण जेवण वाढून दिलंय.